त्यांचा स्वभाव असा आहे, कधी आम्हाला शिपाई म्हणून त्यांनी पाहिलं नाही. काही आमच्या अडचणी असतील त्यांना सांगायचे. त्यांच्यात याचा गुण आहे, दोन हजार सातपासून मी पाहतो आणि माझ्या सवयी आधीपासून. काल ग्रुपमध्ये ऑर्डर पडलं, प्राचार्य साहेबांच्या प्रमोशनची ऑर्डर पडली. काल मी लिहित होतो, म्हणजे आनंद पण झालं आणि डोळ्यांनी पाणी पण आलं.
आपल्या कुटुंबाच्या ठिकाणी, आपल्या जिल्ह्यात, आपल्या लोकांमध्ये काम करण्याची संधी आपण निवडलात, त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. कांबळे साहेबांनी आता सांगितलं, खरंच तुमचं कौतुक आणि विशेष वर्णन याचंच करेन तुमच्या शांत स्वभावाचं. अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापनचं एवढं मोठं ट्रेनिंग आहे, ते ट्रेनिंग आपल्या नेतृत्वाखाली अतिशय सुरळीतपणे सुरू आहे. शाळा भेटी अनेक प्रकारच्या झाल्या, प्रत्येक तालुक्याची जी कामं आहेत वेगवेगळ्या प्रकारची ही सगळी सुरळीत होत आहे.
की इथं आपलं चांगलं बॉन्डिंग जमलेलं आहे, मला काय ते इथून सोडून जावं असं वाटत नाही, असं बऱ्याच वेळा सर म्हणले. पण खऱ्या अर्थानं जसं सर म्हणले की आपल्या कुटुंबात थोडी जाणीव आणि कुटुंबाला अधिकाधिक वेळ देणं हे अधिक बाकी महत्त्वाचं आहे. ही प्रेरक वृत्ती बाकी सरांच्या ठिकाणी आहे. यांच्यामध्ये हे गुण आहेत, यांच्यामध्ये हे गुण आहेत, यांच्यामध्ये हे गुण आहेत. हे कशासाठी अपेक्षित होतं की एक वेगळ्या प्रकारची स्फूर्ती व्यक्तीच्या बाकी अंगामध्ये येत असते आणि हे खऱ्या अर्थानं कार्यालय प्रमुखाचं बाकी एक कौतुक असतं आणि याचं श्रेय सुद्धा बाकी त्यांना जातं.
त्यातून सरांचं आपल्या जन्मभूमीमध्ये पदोन्नतीनं ते रुजू होत आहेत याचा आनंद खूप आहे. तिथं निश्चितच त्यांनी कामाचा ठसा उमटवलेला आहे, त्यामुळे त्यांना खूप खूप शुभेच्छा, त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. उत्तरोत्तर सरांची प्रगती होत राहो. कुटुंबाला प्राधान्य हे खूप गरजेची गोष्ट आहे आणि सरांनी त्यांचं वर्तन, मी तर म्हणतोय की त्यांना मी पूर्वीपासून ओळखतो. सुरुवातच आमची नोकरीची सरांच्या सोबत झाली. चार वर्ष आम्ही तिथे एकत्र होतो. अनेक वेगवेगळ्या प्रसंगाला हसतमुख सामोरे जाण्याचं एक धमक सरांनी आमच्यामध्ये निर्माण केलं. कितीही वेळा नमतं घ्यायला ते तयार असतात, म्हणजे हे एक वेगळंच रसायन आहे. यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपले सर्व अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी, गुण भरपूर सांगितले माझे.
त्याबद्दल मनापासून धन्यवाद आपल्या सगळ्यांना. जो स्टाफ आहे या स्टाफने खूप चांगल्या पद्धतीची साथ दिली, त्यामुळे स्टाफबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नव्हती. लक्षात ठेवण्यासारखं तो कला महोत्सवाचा ठसठशीतपणा जो आहे तो इथून पुढे कधीही मिटला जाईल असं मला वाटत नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये. माझा सगळाच स्टाफ खूप चांगल्या पद्धतीने या सहा महिन्यामध्ये मला सहकार्य केलेलं आहे आणि इथूनही पुढे जरी एका कार्यालयामध्ये आपण नसलो तरी वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने अनुभवाचा फायदा भविष्यात मला निश्चितपणानं होत राहील. एक वाक्य फार सुंदर आहे आणि ते वाक्य आज इकडे वापरावं असं मला वाटतं की चंद्र आणि चांदण्यापेक्षाही सज्जनांचा सहवास हा अधिक शीतल असतो. तर असा सुंदर सहवास मला या ठिकाणी लाभला, त्याबद्दल आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
जसं शिवलकर साहेबांना सहकार्य देता ते सहकार्य तुम्ही मला सुद्धा द्याल, आमच्या सर्व टीमला द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.